मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की जन्माच्या आणि मृत्यूच्या दाखल्याचे उशिराने जी नोंदी होणार आहे त्याची जी प्रकरण आहे त्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. बारा मार्च दोन हजार पंचवीसला आता हे सुरू झालेलं आहे आणि त्याबाबतचा मी शासन निर्णय काय आहे त्याचं जे वाचन आहे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता ह्याची जी प्रोसिजर आहे ही जरा काहीशी पहिल्यासारखीच आहे, पण कायदा आपल्याला माहीत असला पाहिजे, कारण जर तुम्हाला कायदा माहीत असेल तर तुम्हाला एखादा अधिकारी त्याच्यामध्ये जर तुम्हाला फसवत असेल किंवा चुकीचं मार्गदर्शन करत असेल किंवा काहीतरी वेगळी मागणी करत असेल तर तुम्ही त्याला व्यवस्थितपणे बोलू शकता. यासाठी तुम्हाला शासन निर्णय आणि त्यातले नियम माहीत असणं आवश्यक आहे. तर तो शासन निर्णय आता माझ्याकडे आहे, जवळजवळ नऊ पानाचा हा शासन निर्णय आहे. तर आपण एकदम डिटेलमध्ये तुम्हाला मी त्याची माहिती देणार आहे, काय काय त्यात नियम आहेत, कसं कसं ती प्रोसिजर चालणार आहे, कोणकोणती कागदपत्रे त्यासाठी आवश्यक आहेत. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती जन्माच्या आणि मृत्यूच्या दाखल्याबाबतचे बरेचसे व्हिडिओ टाकले होते. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जन्म वितरण जन्मदाखल्याच्या वितरणाला जी स्थगित दिली होती त्याबाबतचा व्हिडिओ आपण टाकला होता. त्यानंतर वरच्यावर आपण अपडेट कळवत होतो, एस I टीची चौकशी कुठपर्यंत आली, कोणाकोणा एफ I R झाला, कोण कोण निलंबित झालं, असे बरेचसे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले होते. पण त्या सगळ्या व्हिडिओमध्ये एक कॉमन कमेंट होती, ते म्हणजे सर जन्माच्या दाखल्याचं वितरण कधी चालू होणार, स्थगिती कधी उठणार. तर आता मी त्याबाबतचा व्हिडिओ, मागचाच व्हिडिओ मी एक अपलोड केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जन्माच्या दाखल्याचं वितरण आता सुरू झालेलं आहे, नियम कठोर करण्यात आलेले आहेत, त्याची प्रोसिजर जे आहे ते अधिकार जे आहे ते महसूल खात्याकडेच ठेवण्यात आलेले आहेत. पण त्याची जी प्रोसिजर आहे म्हणजे जसं की कागदपत्र तुम्हाला आता जास्त द्यावे लागणार आहेत. पहिले जी कागदपत्र होती ती त्याची काही एवढी मॅन्डेटरी नव्हती, जास्त त्याची गरज पडत नव्हती, तरी देखील जन्माचा दाखला मिळत होता. जन्माचा एखादा जरी पुरावा दिला तरी जन्माचा दाखला मिळायचा, किंवा मृत्यूचं ह्याच्यामध्ये जर तुम्ही शपथपत्र दिलं खांदेकऱ्यांचं वगैरे तरीसुद्धा तो मिळत होता. पण आता त्यामध्ये नियमात बदल झालेला आहे आणि त्यामध्ये आता थोडंसं स्ट्रिक्टनेस वाढवलेलं आहे. व्यवस्थित तुम्ही तो शासन निर्णय आता मी सांगणार आहे तो तुम्ही वाचा, म्हणजे ऐकून घ्या, बघा, तुम्ही तुम्हाला स्क्रीनवरती पण तो शासन निर्णय दिसणार आहे. आणि तुम्हाला नियम माहीत असणं आवश्यक आहे, कारण कसं आहे आता हे नि नियम बदलल्यामुळं तुम्हाला ते अधिकारी तुम्हाला काही नाही का तुमचं काम होऊ नये म्हणून किंवा त्यांची वेगळी अपेक्षा असेल म्हणून तुम्हाला काही वेगळ्या मार्गाने हे करण्यास प्रयत्न करतील. पण तुम्हाला जर हे नियम माहीत असतील तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. मी फक्त त्यातले महत्त्वाचेच काही गोष्टी घेणार आहे जे आपल्याला आवश्यक आहे, गरजेचं पडणार आहे, त्या प्रोसिजरमध्ये त्यांना माहीत असलं पाहिजे. तर मग तुम्ही हा व्हिडिओ बघा. आता मी तुम्हाला शासन निर्णय दाखवतो, चला पाहूया.
तर तुम्हाला आता आपल्या स्क्रीनवरती तो जी आर दिसत असेल. तर वरती काय लिहिलेलं आहे बघा, जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर व सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस अन्वये विलंबाने करावयाच्या जन्ममृत्यूच्या नोंदीबाबत कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत. म्हणजे या आदेशामध्ये त्यांनी प्रोसिजर दिलेली आहे की कशा पद्धतीने या जन्ममृत्यूच्या जे दाखल्याचं आहे ही प्रक्रिया चालणार आहे. आता हा आदेश बघा तुम्ही, बारा मार्च दोन हजार पंचवीसला दिलेला दिसून येतोय. शासन निर्णय जो आहे तो बारा मार्चचा आहे. आता त्याच्यामध्ये आता मी तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे प्रोसिजर सेमच आहे. जसं की आपण पहिली प्रोसिजर कशी असायची की आपण ग्रामसेवककडे जायचो, जन्म दाखला किंवा मृत्यूची जी नोंद आहे ती अनुपलब्धता प्रमाणपत्र म्हणजे आढळून येत नाही, नोंद आढळून येत नाही असं प्र प्रमाणपत्र घ्यायचो आपण आणि त्यानुसार पुढची प्रोसिजर करायचो. तर आता देखील तसं प्रमाणपत्र घ्यायचं आहे आणि तहसीलदाराकडेच ती प्रोसिजर चालणार आहे. फक्त जी ते प्रमाणपत्र देत असताना त्यांनी काय काय गोष्टी बघायच्या ते सगळं साहेबांनी सांगितलेलं आहे. तर आता मी शासन निर्णय वाचतो बघा. जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तरमधील कलम सतरा व महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी नियम दोन हजारमधील नियम तेरा तीन प्रमाणे आपण तेरा तीन प्रमाणे अर्ज करायचो नुसार जन्म व मृत्यूची घटना नोंदणी संदर्भातील निबंधक जन्म व मृत्यूची मृत्यू याची अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यासंबंधीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानुसार आता जन्म व मृत्यू सं नोंदणी संदर्भात निबंधक तसेच जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे त्यांनी अनुसरावयाची कार्यपद्धती पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. म्हणजे ह्याचे अधिकार कोणाला आहेत तर कलेक्टर आहेत, प्रांत आणि तहसीलदार. शक्यतो आता हे तहसीलदारकडे, कारण सगळं कामाचा लोड असल्यामुळे ते सगळ्यात खालच्या अधिकाऱ्याकडे ते सोपवून देणार आहेत. नायब तहसीलदार यांना अधिकार नाहीत, लक्षात घ्या, नायब तहसीलदार यांना अधिकार नाहीत, फक्त तहसीलदारपर्यंतच हे अधिकार दिलेले आहेत, त्याच्यापेक्षा वरचा अधिकारी करू शकतो. आता जन्म नोंदणी नोंद नसल्याचे अनुपलब्धता प्रमाण देताना निबंधकाने अनुसर अनुसरावयाची कार्यपद्धती म्हणजे आता जे आपले ग्रामसेवक आहेत ग्रामपंचायतमधले किंवा जन्ममृत्यूचे निबंधक असतील महानगरपालिकेत, त्यांनी काय बघायचं आहे ते प्रमाणपत्र देताना, तर नि निबंधकाच्या कार्यक्षेत्रात म्हणजे ते त्याच्या अधिकार क्षेत्रामध्ये त्या गावातील किंवा त्या महानगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांच्या जन्ममृत्यूबाबतची घटना घडली असल्यास त्याबाबत सबळ पुरावा, उदाहरणार्थ शवविच्छेदन अहवाल, प्रथम खबरी अहवाल ज्याला आपण एफ आय आर म्हणतो, जन्म घरी झाल्यास अंगणवाडी सेविका व तत्सम अन्य कर्मचारी यांचे जबाब प्रतिज्ञापत्र, रुग्णालयीन नोंदीचे नोंदीचे कागदपत्र, अन्य शासकीय अभिलेख इत्यादी प्राप्त करून तसेच त्याबाबतची खात्री करूनच जन्म मृत्यूचे नोंदीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे. म्हणजे प्रमाणपत्र आपलं नुसतं आपण अर्ज केला की मिळत होतं, पण आता तसं नाही, त्यांनी थोडीशी चौकशी करायची, थोडीशी शहानिशा करायची आता त्या निबंधकांनी. जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्ध अनुपलब्धता प्रमाणपत्राकरिता किंवा जन्म मृत्यूचे नोंद घेण्यास एक वर्षापेक्षा जास्त उशीर झालेला आहे अशा प्रकरणी प्राप्त मागणी अर्जासोबत ज्याची जन्म मृत्यूची नोंद घ्यावयाची आहे त्याचे रुग्णालयाचे प्रमाणपत्र, आरोग्यविषयक नोंदीचे पुरावे, उदाहरणार्थ बाळा आता जन्माचा तर बाळाचं लसीकरण, शाळेचा प्रवेश, निर्गमन उतारा, त्यांच्या आई वडील, रक्ताच्या नातेवाईकांचे प्र आदिवासी प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जमीन उतारा, खरेदी खत, कर पावती, आधार कार्ड, पॅन कार्ड, अन्य शासकीय ओळखपत्र इत्यादी पुराव्यांचा विचार करून तसेच अर्जदाराची वंशावळ आणि त्याची ओळख पटविणारे शासकीय अभिलेख तसेच रहिवासी रहिवासाबाबतचे शासकीय दस्तऐवज, उदाहरणार्थ वीज पावती, कर पावती, त्यावरून सत्यता पटवूनच खात्री झाल्यानंतर जन्म मृत्यू नोंदणीचे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्यात यावे. म्हणजे त्याला सुद्धा नियम अटी आहेत आता त्या प्रमाणपत्र द्यायला सुद्धा. अर्जदार स्थानिक रहिवासी असल्याची पडताळणी करूनच निबंधकाने जन्ममृत्यू नोंदीचे अनुपलब्धता प्रमाण द्यायचे किंवा द्यावे. अन्यथा स्थानिक रहिवासी नसेल तर जन्म मृत्यूचे नोंदीचे अनुपलब्ध प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. आता मला एक ह्याबद्दल एक एक प्रश्न पडतो की समजा एखादा व्यक्ती जर प्रवासामध्ये असेल आणि त्याचा ॲक्सिडेंटमध्ये एखाद्या गावात जर मृत्यू झाला तर आता मृत्यूचं प्रमाणपत्र हे ज्या गावात मृत्यू झाला तिथंच तिथूनच घ्यावं लागतं. मग आता जर तो व्यक्ती तिथला रहिवासी नसेल तर मग त्याला द्यायचं नाही का? आता हे नियम आहे बघा, आता जसं जशा अडचणीतील लोकांना तसं तसं त्या मार्गाने निघेलच, पण हा एक प्रश्न माझ्यासमोर पडलेला आहे. याकरिता स्थानिक चौकशी पंचनामा करून खात्री करावी. विलंबाने जन्ममृत्यू नोंदीबाबत कारणमीमांसेसह पडताळणी करावी. तसेच एकाच कुटुंबातील अनेक सदस्य एकाच वेळी नोंदी घेण्याबाबत अर्ज सादर कर करीत असतील अशा वेळी अधिक सखोल चौकशी करण्यात यावी. जन्ममृत्यूच्या विलंबाने नोंदीबाबत पुरावे उपलब्ध झाल्यास आणि पडताळणी व खात्री झाल्यानंतरच निबंधकाने अनुपलब्धता प्रमाणपत्र अर्जदारास द्यावे. तसेच याबाबत आदेशास्तव संपूर्ण प्रस्तावाची एक प्रत स्वयंस्पष्ट अभिप्रायासह जिल्हाधिकारी, उप उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी म्हणजेच आपण तहसीलदार म्हणतो यांना जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे त्यांना सा सादर करावी. ज्या प्रकरणी सबळ पुरावे उपलब्ध होत नाहीत, खोटे बनावट पुरावे प्राप्त झाल्याचे निदर्शनास आल्यावर अशा प्रकरणाची माहिती तत्काळ पोलीस विभागास देण्यात यावी. जन्ममृत्यू नोंदीचे अनुपलब्ध प्रमाणपत्राच्या आधारे पारित करावयाच्या आदेशाबाबत जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी यां ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे त्यांची अनुसरावयाची कार्यपद्धती. आता ही झालं, आता ही जी वरचं होतं आपण आता हे बोल्ड दिसतंय त्याच्या वरचं हे अनुपलब्ध प्रमाणपत्राबाबतचं सगळं वरचे नियम दिले होते. आता तुम्ही ते प्रमाणपत्र घेतलं आणि आता तुम्ही कोणाकडे गेला, तहसीलदाराकडे. आता ते तहसीलदारापाशी जी कारवाई आहे ती कशी चालणार, आता याबाबत दिले बघा. हां, आता इथं एक आकडा इथं बघा, विलंबाने जन्ममृत्यू नोंद नोंद घेण्याबाबतचे प्रकरणे अर्धन्यायिक म्हणजे क्वासी ज्युडिशियल म्हणतो त्या स्वरूपाचे असल्याने त्याचे रितसर नोंद करून आवश्यक कार्यपद्धती अनुसार म्हणजे त्याचं त्याला केस नंबर द्यायचा आहे, नंबर पडणार त्याला. अर्जदाराकडून प्राप्त अर्ज निबंधकाद्वारे प्राप्त प्रस्तावानुसार जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी म्हणजे तहसीलदार त्यांना सॉरी ज्यांना जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे त्यांनी पंधरा दिवसाचे जाहीर प्रकट प्रकटन, आता ह्याच्यापूर्वी कसं होतं, तीस दिवसाचं होतं, आता किती, पंधरा दिवसाचं करायचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयामध्ये कार्यकारी दंडाधिकारी यांचे कार्यालय, संबंधित जन्ममृत्यू निबंधक यांचे कार्यालय इत्यादी कार्यालय, म्हणजे कार्यालयामध्ये जे नोटीस बोर्ड असतो ना त्याच्यावर हे हे करायचं आहे त्यांनी जाहीर प्रकटीकरण तिथे करायचं आहे. आणि प्लस स्थानिक वृत्तपत्रामध्ये स्थानिक वृत्तपत्रामध्ये अर्जदाराच्या स्वखर्चाने किंवा अर्जदाराच्या खर्चाने प्रसिद्ध करावे. हे पण आता आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की अर्जदाराचा जो खर्चाने ते सगळं करायचं आहे, ते नोटीस पिटीस त्यांच्या त्यांच्या कार्यात लावायचे, पण आपल्या खर्चाने लावायचे. पेपरला तर आपण देतच होते याच्या आधी. पुढचा नियम, अर्जदाराच्या विलंबाच्या जन्म मृत्यू नोंदीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे पुरावे उपलब्ध करून घेण्यात यावेत. जन्माच्या अनुषंगाने, आता कुठल्या गोष्टीसाठी कुठला पुरावा द्यायचा आहे, तर जन्माच्या अनुषंगाने काय द्यायचं आहे, तर रुग्णालयाच्या नोंदीचे, लसीकरणाचे पुरावे. मृत्यूच्या अनुषंगाने काय द्यायचं आहे, शव शवविच्छेदनाचा अहवाल, प्राथमिक खबरी अहवाल म्हणजे F I F I R, रुग्णालयीन कागदपत्रे. शिक्षणाचा पुरावा काय द्यायचा आहे, शाळे शाळेच्या प्रवेश निर्गमन रजिस्टरचा उतारा, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. रहिवासाचे पुरावे, मग त्यामध्ये मालमत्ता कराची पावती, पाणीपट्टी, वीज बिल. मालमत्तेचे पुरावे त्यामध्ये सातबारा, आठ अ वारस नोंदीचा फेरफार, मिळकत उतारा, नोंदणीकृत दस्त. ओळखीबाबत काय, वाहन परवाना, मतदान ओळखपत्र, Aadhaar card, bank passbook, PAN card, job card. कौटुंबिक पुराव्यामध्ये जन्म प्रमाणपत्र, शिधापत्रिका, विवाह प्रमाणपत्र. प्राप्त अर्जासोबत उपरोक्त उपरोक्त का कागदपत्रे बनावट अवैध असण्याची शक्यता विचारात घेऊन त्यांच्या सत्यतेबाबत पडताळणी होणे आवश्यक आहे. याकरिता संबंधित कार्यालयाकडून त्याबाबतच्या पडताळणीचे लेखी अभिप्राय पंधरा दिवसाच्या आत मागवण्यात यावेत. अर्जदाराच्या स्वयंघोषणापत्र, शपथपत्र, दोन स्थानिक प्रतिष्ठित नाग आता हा बघा कागदपत्र बघा, अर्जदाराच्या स्वयंघोषणापत्र म्हणजे आपलं ॲफिडेविट द्यायचं आहे, डिक्लेरेशनचं आपण म्हणतो ते, शपथपत्र, दोन स्थानिक प्रतिष्ठित नागरिक म्हणजे गावातले दोन मोठे प्रतिष्ठित नागरिक पाहिजे, पोलीस पाटीलची हे पाहिजे, विशेष कार्यकारी अधिकारीचे सही पाहिजे आपल्याला, तंटामुक्ती अध्यक्ष पाहिजे, राजपत्रित अधिकारी यांची साक्षीदार म्हणून स्वाक्षरी घेण्यात यावी. बघा किती किचकट करून ठेवले, यापूर्वी असं नव्हतं. अर्जदाराच्या विलंबाच्या नोंदीबाबत निर्णय घेताना त्याच्या जन्माच्या वेळी त्याच्या कुटुंबाच्या रहिवासी रहिवासाची व कुटुंबातील सदस्यांची जन्माच्या पुराव्याची माहिती घेण्यात यावी. तसेच अर्जदाराने जन्म झाल्यापासून ते विलंबाच्या जन्मनोंदीच्या अनुषंगाने अर्ज सादर करेपर्यंत कालावधी कोठे वास्तव्यास दरम्यानच्या काळात कुठे वास्तव्य केले याबाबत पुरावे घेण्यात यावेत. अर्जदाराच्या स्थानिक रहिवासाच्या ठिकाणी तलाठी, ग्रामसेवक यांच्यामार्फत स्थानिक चौकशी पंचनामा करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल मागवण्यात यावा. अर्जदाराच्या स्थानिक जन्माच्या ठिकाणचा व रहिवासीचा तपास करून चौकशी अहवाल पोलीस विभागाकडून मागवण्यात यावा. अर्जदाराच्या शाळा सोडल्याचा दाखला, आता हे बघा हे महत्त्वाचं आहे, अर्जदाराच्या शाळेच्या दाखल्यात PAN card, Aadhaar card, passport, मतदान ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना इत्यादीमध्ये नोंदवलेली जन्मतारीख ही जन्मतारखेचा पुरावा म्हणून विचारात घेता येत नाही. बघा, विचारात घेता येत नाही असं म्हटले. असे माननीय उच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवले आहे नोंदवलेले असल्याने प्रकरण परत्वे निर्णय घेताना या बाबींचा विचार करावा. म्हणजे हे सुद्धा आपण जन्माचा पुरावा म्हणून यांना ग्राह्य धरता येणार नाही असं म्हटलंय बघा. अर्जदाराच्या जन्ममृत्यूच्या अनुषंगाने तत्कालीन पुरावे जसे रुग्णालयाचे पुरावे, रहिवासाचे पुरावे, कुटुंबातील अन्य सदस्यांचे जन्माचे व रहिवासाचे पुरावे घेणे आवश्यक आहे. तसेच त्यांचे कौटुंबिक नातेसंबंध तपासून अशा व्यक्तीच्या जन्ममृत्यूच्या विलंबाने नोंद घेण्याबाबत आदेश करणे आवश्यक आहे. ज्या व्यक्तीची विलंबाने जन्म नोंद घ्यावयाची आहे अशा सज्ञान व्यक्तीनेच अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. ज्या त्याबाबत अर्जदाराकडून अर्ज, शपथपत्र, घोषणापत्र, जबाब व तपासणी समक्ष करणे आवश्यक आहे राहील. अन्य व्यक्तीमार्फत तसेच बनावटी व्यक्तीच्या नावे विलंबाने जन्मनोंदी घेतल्या जाणार नाहीत याची खातरजमा करण्यात यावी. जाहीर प्रकटनानुसार प्राप्त हरकती, तक्रारींच्या अनुषंगाने आणि उपलब्ध कागदपत्रे, पुरावे यांच्या आधारे सुनावणी घेऊन विलंबाच्या जन्ममृत्यू नोंदीच्या सिद्धतेबाबत सविस्तर आदेश पारित करावा व या आदेशाची प्रत निबंधकांना अग्रेषित करण्यात यावी. म्हणजे एवढं सगळं ह्या फिल्टरमधून पास होऊन जर आला तुम्ही तर तुम्हाला तो दाखला आता मिळणार आहे. ज्या प्रकरणात नोंदणी घेण्याचे सबळ पुरावे नसतील, खोटे व बनावट पुरावे तयार करून सादर केलेल्या निदर्शनास आल्यास अशा प्रकरणात आदेश पारित करून त्याबाबतची माहिती तत्काळ पोलीस विभागाला देण्यात यावी. तसेच खोट्या बनावटी पुरावे सादर केलेबाबत अशा अर्जदाराविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी. जन्ममृत्यूचे कामकाज हाताळणाऱ्या सर्व संबंधित सर्व यंत्रणांशी समन्वय साधून उपरोक्त कार्यपद्धतीचा काटेकोर पालन करावे. तर यो काही असं संपूर्ण असा हा शासन निर्णय दिलेला आहे. आता तुम्हाला याबद्दल जर काही शंका असेल का नाही, तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचं प्रयत्न करीन. आणखीन काय आता इतर गोष्टी जरी असतील तुम्हाला ज्या मी वाचताना समजलं नसेल तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी माझ्या पद्धतीने आपल्या सोप्या भाषेमध्ये आणखीन तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेन. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.